उद्धव ठाकरेंना टाळी असा एक मुद्दा समोर आलेला आहे महेश मांजरेकरांनी जी मुलाखत घेतली त्या मुलाखतीमध्ये राज ठाकरेंनी भूमिका मांडलेली आहे की आमच्यातले वाद भांडणं छोटे आहेत महाराष्ट्र खूप मोठा आहे महाराष्ट्राच्या अस्तित्वासाठी उद्धव ठाकरे प्रस्ताव असं म्हटले दादर दादं तर हा विषय नेहमी नेहमी चर्चेला येत असतो आणि उद्धवजी ठाकरे साहेब असतील किंवा राजसाहेब ठाकरे असतील हे दोघे तसे भाऊ आहेत आणि या विषयाला भले महाराष्ट्र चर्चा करत असतील काही नेते चर्चा करत असतील काही माध्यम चर्चा करत असतील परंतु शेवटी भावाचं नातं आहे हे सगळ्यांनी मान्य केलं पाहिजे एक राजकीय विषय स्वतंत्र आहेत हाही विषय वेगळा आहे आणि आतापर्यंतची जर परिस्थिती बघितली तर सातत्यानं उद्धोजींना त्रास होईल अशीच भूमिका किंवा उद्धवजींची जी आमची संघटना आहे या ही कशा पद्धतीनं तिला त्रास होईल अशाच पद्धतीनं राजसाहेबांनी वेगळ्या भूमिका घेतल्या चला ते राजकारणात या गोष्टी होत असतात पण असं होऊनही जर या महाराष्ट्रासाठी जर मला वाटतं अशा सगळ्या शक्ती एकत्र आल्या तर या महाराष्ट्राला नको अशात थोडी बाब आहे आणि म्हणून मला असं वाटतं अशी भूमिका राजसाहेबांनी मांडली असती तर त्याचा उद्धवजी ठाकरे साहेब एक स्वयंपूर्ण नेते आहे स्वयं स्वतःच निर्णय स्वतः घेणारे अशा प्रकारचं एक नेतृत्व आहे उद्धवजींचं निश्चित याच्याविषयी व्यापक विचार मारतो उद्धवजी ठाकरे साहेब करण्यास सक्षम आहे व्यक्तिगत नाही माझी मी पक्षाचा सैनिक आहे त्यामुळे माझी भूमिका पक्षाच्या पुढे नसते व्यक्तिगत मला काही जरी वाटत असलं मला राग असेल प्रेम असेल दोन्ही गोष्टी असू शकतात परंतु शेवटी मी संघटनेचा सैनिक आहे त्यामुळे संघटनेची जी भूमिका किंवा पक्षप्रमुखाची जी भूमिका पक्षप्रमुखाने उद्या सांगितलं की तिथं उडी मारायची तर तिथं उडी मारली पाहिजे त्या भूमिकेचं मी शिवसैनिक आहे वाटतं का त्यांनी एकत्र पाहिजे गरज असं नाही नाही मला असं वाटतं की हे जे लांडगे लबाड लोक अशा पद्धतीनं लचके करत असताना कारण हे सग शेवटी जे काही लोक आहेत यांचा उद्देश एकमेकात भांडणं लावणं असतो मराठी माणसात भांडणं लावणं असतं घराघरात भांडणं लावणं असतं घर फोडीपणा करणं असतं हे मला वाटतं या महाराष्ट्राने अनुभवलेलं आहे मग वेगळ्या पद्धतीनं मग पवार साहेबांचं घर सा फोडणं असेल शिवसेनेला फोडणं असेल या सगळ्या गोष्टी शिवसेनेतली माणसं फोडणं असतील या सगळ्या गोष्टी जर बघितल्या तर महाराष्ट्र फोडायचा म्हणजे इंग्रजांची जी नीती होती ती आताच्या सत्ताधाऱ्यांची नीती आहे डिव्हाइड अँड रूल आणि होतं सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे असं विचार ठेवायला मलाच वाटत नाही काय वाहूय पण राज ठाकरेंच जे हे वक्तव्य आहे ते आपण पाहिलं पाहिजे कारण की दोन तीन दिवसापूर्वी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राज ठाकरेंची भेट घेतली आणि त्यानंतरच हे वक्तव्य आहे याला किती गांभीर्याला गेला प्रश्न मी सुरुवातीला जो मानला तोच आहे ज्या शिवसेना लढत होती त्यावेळेस ही शिवसेनेच्या विरोधात भूमिका घेतली घेतली पाहिजे उद्धवजींच्या विरोधात समजा दोन हजार एकोणीसच्या लोकसभेला तर शिवसेना भाजप एकत्र लढत असते ती असताना कोणाला मदत केली राजसाहेबांनी किंवा करण्याची भूमिका ठेवली आपल्याला माहिती चला ठीक आहे ती मान्य दोन हजार ला त्याच्या उलटी भूमिका घेतली जिथं शिवसेना किंवा शिवसेना ज्या बाजूने लढते मान्य उद्धवजीच्या बाजूने लढते ती बाजू लंगडी व्हावी असे प्रयत्न त्यांनी आणि मला असं वाटतं अशा भूमिका असताना एक माणसाच्या मनात थोडीशी शंका थोड्याशा सगळ्या गोष्टी या निर्माण होत असतात म्हणून अशा भूमिकेविषयी फार इमिजिएट रिॲक्ट होणं किंवा मत मांडणं मला असं वाटत नाही फार योग्य होईल दुसरी वेळ आहे तर त्यांची भेटायची आणि म्हणजे हे अशा प्रकारचा प्रस्ताव मात्र हो पहिल्या भेटीवेळी राज ठाकरे यांनी सविस्तर किस्सा सांगितला होता की या बोलणी पर्यंत गेलेली होती आणि ही बोलणी जी आहे ती ही फॉर्म पर्यंत गेलेली होती तुमच्याकडनं सकारात्मक प्रतिसाद आला नाही त्यामुळे पहिला प्रयत्न कसला चांगलं माहिती आहे दोघ काय करायचं ते ठरवते एवढंच सांग पण शिवसैनिक म्हणून शिवसेनेचे नेते म्हणून तुम्ही पक्षप्रमुखांना काही सांगणार का की याबद्दल असा निर्णय घ्या असा निर्णय घ्या घ्यायपा शिवसेनेत ठीक आहे मी म्हणणार नाही भूमिका मांडता येत नाही मांडता येते छोटी पक्षप्रमुख अंतिम असतात पक्षप्रमुख अंतिम निर्णय घेत असतात पण एक सामान्य माणूस या महाराष्ट्रातला एक मराठी माणूस या अँकांनी जर विचार केला तर सगळ्या अशा शक्ती एकत्र झाल्या पाहिजे असं मला तरी वाटतं उद्धव ठाकरे राज ठाकरे सक्षम आहे निर्णय घेतले म्हणताय पण तुम्ही ऑफर मानताय का राज ठाकरे ज्या पद्धतीने म्हटले की उद्धवची इच्छा आहे का आमच्यासोबत काम ही एक ऑफर अशी मानताय मला असं वाटतं चॅनलवर बोलून इच्छा आहे का नाही आहे जाणून घेते किंवा चॅनल वर एखादा प्रस्ताव ठेवून प्रसार माध्यमातून एखादा प्रस्ताव ठेवून प्रस्ताव होत नसतो त्याला अनेक मार्ग आहेत मग ते मार्ग जर अवलंबून खरच मनात इच्छा असेल तर काही गोष्टी होऊ शकतात दादा ते असं म्हणाले की सर्व मराठी लोकांनी एकत्र एकत्र पक्ष काढावा उद्धव बरोबर काम करायला मला काहीच हरकत नसते समोरच्या व्यक्तीकडून बरोबर काम करायची प्रस्ताव आहे का महाराष्ट्रातून मला असं मी त्याच्यावर उत्तर दिलेलं आहे मग तेच कसं विचारले अशा परिस्थितीमध्ये जर समजा उद्धव ठाकरे यांनी निर्णय घेतला की आता आपण सोबत जाईल तो तुम्हाला पटेल का आणि तुम्ही ते मांडणार काँग्रेसशी सातत्यानं लढत होतो पासून राजकीय क्षेत्रात काम करायला सुरुवात केली त्यावेळेस आमचा विरोध काँग्रेस पक्ष होता या आम्ही पूर्ण जे काही असेल मी म्हणत मी माझं खूप लाईफ संपलेले पण जे काही शिवसेनेने असेल किंवा माझ्यासारखे कार्यकर्ते असेल सातत्यानं काँग्रेसशी लढा दिला याच आम्ही दोन हजार एकोणावीस अलायन्स झाली ना आमची झाली आमचे महाविकास आघाडी आमच्या शिवसैनिकांनी मानलं ते मला वाटतं असे कोणतेही निर्णय पक्षप्रमुख जे घेतील तर त्याला मान्यता देणं आमची शिवसैनिकाची भूमिका आहे कर्तव्य आणि ते जे भूमिका घेतील त्याच्यासाठी प्राणपणानं लढणं हे सुद्धा आमची जबाबदारी भूमिका घेतात ते सगळ्यांना बोलावून माननीय पक्षप्रमुख अशा भूमिका सगळ्यांशी चर्चा करून घेत असतात मी सांगितलं ना मी एक बाकी नेता म्हणून काय भूमिका असायची ती वेगळी असेल पण या महाराष्ट्रातला एक सर्वसामान्य मराठी माणूस मला असं वाटतो की सगळ्यांनी एकत्र यायला काही सारखं म्हणाले की चर्चा बऱ्याच वर्षांपासून येत असतात होतात ना एक आता तू आता आता ती मांजरगाने मुलाखत किती तारखेला घेतली मला माहिती नाही आधीची एक आताची हे मला माहिती पण ठीक आहे आता ते आलं असेल बाहेर म्हणून लगेच नुसती चॅनलवर बातमी आली किंवा महेश मांजरेकरांनी मुलाखत घेतली म्हणून हे विषय व्हावा किंवा न व्हावा असं मला वाटतं मला वाटतं याच्यासाठी दोघांना बोलण्यासाठी योग्य व्यासपीठ आहे योग्य यंत्रणा आहे अनेक गोष्टी अनेक लोक दोघांच्या बरोबर हे करणारे समन्वय हे खेळी तर नाही असं तुम्हाला वाटतो का बघा सरळ त्यांनी खरंच मुक्त हस्तपणे राज ठाकरे उद्धव ठाकरेंकडे टाईम मागितले अर्थ मी या विषयी बोललो की ज्या ज्या वेळेस उद्धवजींनी <laughs> एक पाऊल टाकण्याचा प्रयत्न केला पाऊल अडवण्याचा प्रयत्न झालेला आहे ना एकोणीस सा सांगितलं चोवीस च सांगितलं त्याच्या आधीच्या शाहीर वेगवेगळ्या भूमिका घेत असताना सांगितलं की उद्धवजींच्या पाऊलात अडथळा टाकण्याचं काम तर केलेलंच आहे ना अनेक वेळेस केलेलंच आहे आणि मग एवढे अडथळे मग जर असं करायचं तर माऊ माणूस प्रत्येक वेळेस एखादं सकारात्मक पाऊल टाकण्याचा प्रयत्न करतो परंतु इथं सकारात्मक पाऊल आम्हाला तरी कुठे दिसलेलं नाही आतापर्यंत महापालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं एक नवीन खेळी असं तुम्हाला वाटतं महापालिका कधी होईल न होईल माहिती नाही कारण आता कोर्टामध्ये अजून सगळ्या गोष्टी आहेत आणि या सगळ्या चर्चा मी पुन्हा पुन्हा सांगतो की वारंवार होत असतात निवडणुकी तोंडावर जास्त होत असतात आता पुन्हा त्या चर्चेला तोंड फुटलेलं एवढंच नाही मला राज ठाकरे राज ठाकरे एकनाथ शिंदे भेटले आता त्यांनी प्रसारमाध्यमातून काढला उद्धव ठाकरेंना पुन्हा साथ घातलेली अशा राजकीय चर्चा आहे की राज ठाकरेंनी एक भूमिका घेतलेली की राज्यातल्या विषयासाठी सर्व मराठी पक्ष मराठी नेते एकत्रित आणण्याचा त्यांचा हा प्रयत्न आहे तो प्रयत्न असेल तर तुम्ही त्याचं स्वागत करणार का राज्याच्या हितासाठी राज्याच्या हितासाठी केलं पाहिजे पण भारतीय जनता पार्टीच्या हितासाठी एखादं पावलं उचलत तर त्याला विरोध पण केला पाहिजे असं तुम्ही बोलताना असं म्हटलं की पावलं उचलले पात्र उद्धवजींच्या पावलाला अडथळे आणलेच ना उद्धवजी ठाकरे साहेबांनी जे जे पावलं टाकले या भारतीय जनता पार्टीने शिवसेना फोडली या भारतीय जनता पार्टीवर कधी ताकदीनं वार झाले का शिवसेना प्रमुख शिवसेना फोडलीच ना त्या भारतीय जनता पार्टीवर वार केले का राजसाहेबांनी उलट त्यांचे लोक रोज भेटतात हे त्यांना जाऊन भेटतात मग मला वाटतं नेमकं करायचं काय किंवा साधायचं काय सांगायचं काय आपण प्रश्न राज ठाकरेंनी असा प्रस्ताव यापुढे उद्धव ठाकरे आता हे उद्धव ठाकरे असं काय समाज उद्धवजीन राजसाहेबांच्या संजय शिरसाठाचा संबंध काय आहे विशेष उत्तर विषयाशी माझा याच ठीक आहे त्याचा संबंध काय राज घेवा जो हा बदल पाणी टंचाई बद्दल बरीच ओरड सुरू आहे यवतमाळमध्ये एका बारा वर्षाच्या मुलीचा जीव गेला पाण्यासाठी राज्यभरात लोक मनमन सुद्धा आहे मात्र सरकार त्याकडे लक्ष देत नाही असा आरोप आता काल संभाजीनगरात महाराणा प्रतापांच्या पुतळ्याचं अनावरण झालं मुख्यमंत्री तर आले होते मंत्री होते दोन चार आता त्यांनी सांगितलं की या शहरात महाराणा प्रतापांचा पुतळा झालेला आहे त्याच्या आधी छत्रपती शिवरायांचा आम्ही केलेला आहे आणि आता या शहरातले सगळे प्रश्न संपलेले आहेत असं त्यांनी काल म्हटलेलं आहे मला सांगायचं या शहरात बारा बारा दिवसात चौदा चौदा आठ दिवसा पाणी आहे मुंबईमध्ये हीच पाण्याची स्थिती आहे ठाण्यामध्ये ही पाण्याची स्थिती आहे आज एक छोटीशी मुलगी पाणी घ्यायला गेली बारा वर्षे तिचा जीव गेला जल जीवन मिशनच्या योजना नुसत्या कागदावर राहिल्या त्याच्यातून कुठे पाणी येत नाही नळ आला पण जल आलेलं नाही कुठंच आणि राज्य सरकार खोटे स्वप्न खोट्या विकासाच्या संकल्पना लोकांना खोटी स्वप्न दिवा स्वप्न दाखवण्यात राज्याचे मुख्यमंत्री असतील उपमुख्यमंत्री असतील दोन्ही खोटी स्वप्न खोट्या भाषण खोट्या भाषा सगळ्या चालू आहे मूळ प्रश्नाला कोणी हात घालत नाही मूळ प्रश्नावर कोणी आवाज उठवत नाही मूळ प्रश्नावर कोणी बोलत नाही मनपा आणि सरकार विरोधात जर आंदोलन त्याच पार्श्वभूमीवर काल तुम्हाला भाषणाची संधी मिळाली त्यामुळे तुमचे नाराज झाले नाही ठीक आहे कार्यकर्ते आहेत देशाचे संरक्षण मंत्री होते मुख्यमंत्री होते कार्यक्रमाचा कॉम्पॅक्ट होता तो भाषण करायला मिळणं न मिळणं हे महत्वाचं नाही तो पुतळा ठीक आज उद्घाटन त्यांनी केलं असेल पण हा पुतळा अरे अर्थानं शिवसेनेनं शिवसेनेच्या सगळ्या नगरसेवकांनी हो दोन हजार नऊ पासूनचा हा लढा होता कुठं कुठं होणार काय काय होणार शेवटी सगळं याच्यातलं जे काय करायचं त्या गोष्टी आम्ही केल्या उद्घाटन बरे त्यांच्या हाती झाल्या असेल आणि म्हणून त्या ठिकाणी कोणतंही राजकीय येऊ नये म्हणून मी त्या ठिकाणी या राज्याचा विरोधी पक्ष नेता या शहराचा लोकप्रतिनिधी म्हणून उपस्थित होतो ठीक आहे भाषण मिशन करायला मिळालं हा काय फार मान हवमानाचा

ज्याला ज्या पक्षाचे वाटतं त्या भूमिका घेतील शिवसेनेने भूमिका घेतलेली स्पष्टपणे स्थानिक स्तरावर तिथल्या तिथल्या नेतृत्वाने निर्णय घ्यावा स्वभावावर लढायचं किंवा लढायचं तिथल्या स्थानिक तो नेतृत्वाने निर्णय घ्यावा ही शिवसेनेची भूमिका हिंदीला विरोध करणाऱ्यांनी मुख्यमंत्री असं म्हटले की हिंदीला विरोध करणारे इंग्रजीला पालखी बसवतात आणि हिंदीला काढ नाही हिंदीला विरोध बिलकुल केलाच पाहिजे केलाच पाहिजे म्हणजे हिंदीला विरोध नाही आमचा हिंदीच्या सक्तीला विरोध आहे सक्ती तुम्ही मराठीची करा मराठीची सक्ती तुम्ही कुठं करत नाही हिंदीची सक्ती कुठं करायला आलेली तुम्ही मराठीची सक्ती झाली पाहिजे हिंदी कोणी शिकू नये कोणी अभ्यास करू नये असं आमचं म्हण करावं त्याला इच्छा त्यांनी करा कर पण या महाराष्ट्रात मराठीच शिकली पाहिजे मराठीच शिकवली पाहिजे मराठीचाच आग्रह आहे तो आमचा काय इंग्रजीला विरोध इंग्रजीला कुठे आम्ही हिंदीला तरी कुठे विरोध केला आम्ही विरोध नाही हिंदीला केला आणि इंग्रजीला कंपल्सरी म्हणतात ते नको आमचं हा मराठी कंपल्सरी पाहिजे प्रांतरचना झालेली की नाही महाराष्ट्र मराठीसाठी मराठी लोकांसाठी की नाही तर इथं मराठीच पाहिजे हिंदीचा काय संबंध इथं महाराष्ट्राला सर्वात मोठा धोका हा गुजरात पासून बरोबर आहे गुजरात पासूनच धोका आहे गुजरात मधून ड्रग रोज येतात गुजरात मधून घुटखा रोज येतो

दहा अकरा तारखेला काही दौरा केला होता मी त्याच मला काही लोक भेटले होते आणि भारतीय जनता पार्टीचे लोक पालकमंत्री अतुल सावे यांच्या विरोधात भूमिका त्यांची आहे तिथलेच नाही बाकीचे पण बाहेरच्या काही मंत्र्यांनी विशेषतः जे अतुल सावे यांच्याकडे अतुलजी सावे यांच्याकडे जे काही खात्यातलं काम आहे विशेषतः तांडावस्तीचं त्याच्याविषयी तक्रारी अनेक आमदारांच्या त्यातल्या त्या सत्ताधारी पक्षाच्या जास्त आहेत तसं अतुल झावे तसं वागणारे नाही पण कसं त्यांच्या हातून या गोष्टी घडलेल्या मला माहिती नाही मी सांगतो लाडकी बहीण रुपये पंचायत नाही याचाच अर्थ निवडणुका लक्षात घेऊन तुम्ही या सगळ्या गोष्टी करतात हे तुमच्या वक्तव्यातून स्पष्ट होतं निवडणुका आला की तुम्हाला लाडकी बहीण आठवती निवडणुका आली की तुम्हाला लाडका भाऊ आठवतो निवडणुका संपल्या की या लाडक्या बहिणीशी काही घेणं देणार नाही की जगिली कमेली पाणी तिला मिळालं का नाही मिळालं कायदा व्यवस्थेचं तिला संरक्षण मिळालं मिळालं ही परिस्थिती मला वाटतं या मंत्री महोदयांच्या वक्तव्यातून दिसते अनेक निधी कापले जात आहेत समत्कल्याचं साडेसात हजार कोटीचा निधी आणि प्रमाण अचानक मुख्यमंत्रीचं रद्द करून कापताय आता सुद्धा ना देण्याचा विषय निधीची पूर्ण मारामार सुद्धा निधी का व्यवस्थितपणे दिला जात नाही किंवा जिथे देण्याचा विषय तिथे त्याची मान्यता आता तुम्हाला पाहायला गे गेलं तर त्या गोष्टी चूक की बरोबर हे मी सांगू शकत नाही पण बऱ्याच आर्थिक अनागोंद अनागोंधीची आहे बऱ्याच गोष्टी ज्या करायच्या त्या केल्या जात नाही ज्या न करायच्या त्याही केल्या जात नाही मधल्या काळामध्ये कबूल केलं पाहिजे की ज्या गोष्टी आवश्यक अनावश्यक गोष्टीवर मोठ्या प्रमाणावर पैसा या राज्याच्या तिजोरीवर डल्ला मोठ्या प्रमाणावर मारला गे गेला आणि आता मला असं वाटतं अशा काही गोष्टी जसं साडेसात हजार कोटी रुपये तुम्ही समाज न्याय विभागाचे आता हा निधी बऱ्याच अजून कॉन्ट्रॅक्टर लोक संपावर जात आहेत राज्यात हे आर्थिक स्थिती तर बिलकुल चांगली नाही म्हणूनच नाही जर मग यांच्या एकवीसशे ते एक मिनिट दिली असते आरातच नाही तर पोरात कुठून येणार आहे अशा स्थिती आहे नाही तर यांनी निधी एकवीसशे सहज दिले असते पण देऊच शकत नाही राज्याची आर्थिक स्थिती चांगली नाही सरकार नाही पाय एवढंच लाडक्या बहिणीला बदनाम करू नये लाडक्या बहिणीच्या योजनेमुळे हे झालं असं मुळेच लाडक्या बहिणीला बदनाम करणे असं माझं व्यक्तिगत मत आहे वेगवेगळ्या राज्याच्या मागच्या तीन वर्षामध्ये ज्या पद्धतीनं अनाबंदी या राज्यामध्ये झाली आता समजा आनंदाचा शिधा मला सांगा रसन दुकानवर तुम्हाला सगळ्या गोष्टी मिळतात तुम्ही आज शिधा कशाला द्यायला बसले तुम्ही वर्षातून पाच पाच दहा दहा कॉन्ट्रॅक्टर सांग काही प्रकल्प आता शक्तीपीठ प्रकल्प गरज आहे का कॉन्ट्रॅक्टर सांभाळायचे सिंचनाचे काही प्रकल्प आहे मी आता त्याच्यावर अभ्यास करतोय टेंडर काढले भूसंपादनच नाही अजून दीड दीड दोन दोन हजार कोटी रुपयाचे टेंडर निघाले का काही कॉन्ट्रॅक्टरला का ऍडव्हान्स सुद्धा दिले आणि त्याचं भूसंपादनच नाही अजून विशेषतः मराठवाड्यातल्या या गोष्टी आणि म्हणून अनागोंदी मोठ्या प्रमाणावर या राज्यामध्ये मागच्या काळात घडलेली आहे जिथं पैसा खर्च करायचा तिथं केला गेला नाही जिथं नाही करायचा तिथं केला गेला आणि यातला भ्रष्टाचाराचा मोठा वास याच्यामध्ये आहे आता मी तुम्हाला सांगितलं तो जालन्यामध्ये खरपुडी प्रकल्प नऊशे कोटी रुपये गरज काय कोणी मागितलं तुम्हाला पाच लोक व्यापाऱ्यांची जागा भूसंपादन झालेली दिलं नऊशे कोटी रुपये दिले शेतकऱ्यांकडून किती चार पाच कोटी रुपयाची खरेदी केली जमीन आणि दिली किती आता सरकार किती देत भूसंपादन नऊशे कोटी रुपये अशा पद्धतीने या राज्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी काही गोष्टी गाडलेल्या आहेत त्याच्यामुळं मला वाटतं लाडक्या बहिणीला आपण बदनाम नये आपण अशा पद्धतीने अनागोंदी या राज्यामध्ये घडलेली नाराजी आता हे सरकार फार आता बोललं मग त्या सगळ्या लोकांना पण फार येत फडणवीस मोदी यांच्या तर फार करत होते आता आता बोलायला जाईल चांगलं चॅनल कॅमेरा समोर आहे हीच मंडळी कशा पद्धतीनं त्यांच्या मागे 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 करत होती आता घ्या पाडलं तुमचं आता असं कोणतेही मंदिर पाडलं नाही पाहिजे हिंदी मी काय करू इशको हिंदी मे करालो नाही बात करते मराठी मे बात करे हिंदी मी राजा और उद्धव ठाकरे फिर से साथ आगे की तो ने कहा ठाकरे जी का वक्तव्य आया है उद्धव जी के बारे में मैं समझता हूँ वो दोनों भाई है भले राजकीय क्षेत्र में अलग अलग विचार होंगे होंगे अलग अलग पार्टियां होंगी लेकिन अगर इस विषय पे बात करनी हो तो दोनों डायरेक्ट एक साथ में बात कर सकते चैनल पे भूमिका रख के ये बात नहीं हो सकती चैनल पे या मीडिया में रख के ये बातें नहीं हो सकती अगर ऐसी इच्छा उनकी भी होगी अगर अगर इच्छा इनकी भी होगी बस तो मैं समझता हूँ तो दोनों नजदीकी से पे दोनों भाई है कर सकते हैं करना है तो कर सकते हैं लेकिन वो बात कोई मीडिया में लाके ये बात होगी नहीं होगी मैं नहीं हिंदी भाषा को लेकर अनिवार्य की गई है तो हिंदी भाषा महाराष्ट्र में अनिवार्य नहीं कर सकते जो हिंदुस्तान में भाषिक रचना हुई है गुजरात गुजराती लोगों के लिए गुजरात मराठी लोगों के लिए महाराष्ट्र बंगालियों के लिए बंगाल तमिलों के लिए तमिल तेलुगु के लिए आंध्रा ऐसा हुआ है कानड़ियों के लिए कर्नाटक फिर एक के लिए किया है महाराष्ट्र में मराठी कंपलसन करना है बस बाकी भाषा कंपल्सरी तुम नहीं कर सकते तुम बाकी जिसको जो पढ़ना पढ़ो उसके लिए हमारा ऑब्जेक्शन नहीं झगड़ा नहीं उसको कुछ हम बोलेंगे नहीं करेंगे नहीं किसको हिंदी पढ़ना पढ़ो किसको इंग्लिश पढ़ना पढ़ो किसको और तमिल पढ़ना पढ़ो हमको कुछ लेना दे। लेकिन इस महाराष्ट्र में मराठी कम्पल्शन हिंदी कम्पल्शन नहीं हो सकती उसको हम विरोध करेंगे नितिन चक्रवर्ती भी कहा है प्रेसिडेंट लाया जाए बंगाल में क्यों लाया जाए प्रेसिडेंट राज अगर बंगाल में दंगे हो रहे तो उत्तर प्रदेश में क्या हो रहा है मणिपुर में क्या हो रहा है यहाँ पे क्या हो रहा है बिहार में क्या हो रहा है उत्तर प्रदेश में दंगे नहीं हुए ये महाराष्ट्र में नहीं हुए नागपुर में दंगे यहाँ पे फिलहाल बंगाल में लाइना यहाँ पे है उसको लेकर दिल्ली में लोग जब तो क्या आपको लगता है कि दिल्ली में हिंसा वो हो सकती है तो देखो हिंसा करने की जरूरत नहीं ये जो बात है वो कि हम लीगल तरीके से रख सकते हैं शायद इस हिंदुस्तान में सौ सव सवा सौ केसेस कोर्ट में आई है वक्त के बारे में कोर्ट ने इसको सेंट्रलाइज किया है कोर्ट इस पर हेयरिंग कर रहा है और सुन रहा है कोर्ट मैं समझता हूँ इस हिंदुस्तान का कोर्ट सक्षम है उसमें योग्य तरीके से डिसीजन देंगे और पहले इसमें जो दो तीन दिन पहले ने उसने कोर्ट सही तरीके से कुछ बातें कही है है मैं इसको हिंसा की जरूरत नहीं दे, संसद भवन के दोनों पार्लियामेंट में एक बिल पास हुआ उस पर प्रेसिडेंट ने साइन भी किया उसके बाद अगर सुप्रीम कोर्ट में केस चले तो दोनों संसद बंद किया जाए तो चर्चा ऐसा नहीं पार्लियामेंट तो बहुमत के आधार पर कुछ भी कायदा कर सकती है वो थोड़ी सहन होगा ये देखो हमारी डेमोक्रेसी सिर्फ एक इस पे नहीं चालू हमारा पार्लियामेंट्री प्रोविजन है संसदीय कार्य प्रणाली जिसमें न्यायपालिका है जिसमें कायदे मंडल है ये सब मंडल अलग अलग है इनका चेक एंड बैलेंस है पार्लियामेंट्री पद्धति में इसलिए कोर्ट के इसको भी चैलेंज पार्लियामेंट चेंज कर सकती है पार्लियामेंट ने जो किया उसको कोर्ट चैलेंज कर सकता है ये तो हमारे डेमोक्रेसी में है इसलिए एखाधा डिसीजन पार्लियामेंट ले रही है और घटना के विरुद्ध होगा तो उसको कोर्ट बिल्कुल ये कर सकती है ऐसा किसने कहा कि संसद बंद करना चाहिए फिर कोर्ट भी बंद करना चाहिए क्या सब पार्लियामेंट नहीं करना चाहिए फिर कोर्ट की जरूरत क्या है एखाद की मेजोरिटी आए तो मेजोरिटी लेके तो कुछ भी लॉ पास करेंगे इसलिए तो कोर्ट है ना